नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. विषय वडनेर भोलजी येथे दिव्यांग बहुउद्देशीय सेवा संस्था वडनेर भोलजी, तालुका नांदुरा यांचे तर्फे ग्रामपंचायतमध्ये दिव्यांगांसाठी राखीव असलेला पाच टक्के दिव्यांग निधी लवकरात लवकर वाटप करण्यात यावा, यासाठी ग्रामविकास जी एस ठाकरे व सरपंच यांना निवेदन देण्यात आले. दिव्यांगांच्या मागण्या खालीलप्रमाणे. एक, दिव्यांगांचा दरवर्षी पाच टक्के निधी हा लवकरात लवकर वाटप व्हावा. दोन, दिव्यांगांना विनाट घरकुल चा लाभ देण्यात यावा. तीन, ग्रामपंचायततर्फे दिव्यांगांना त्यांच्या मालमत्ता करामध्ये पन्नास टक्के सूट देण्यात यावी, असे निवेदन ग्रामविकास अधिकारी यांना देण्यात आले. यांच्या उपस्थितीमध्ये संस्थेचे अध्यक्ष रमेश इंगळे तसेच उपाध्यक्ष पदमाकर इंगळे, संस्थेचे सचिव प्रकाश बाजोडे, कोषाध्यक्ष सुनील कुयटे, मिलिंद हिवराळे, रमेश दाभाडे, दीपक मेटांगे, सहसचिव रामदास सातव, शेख सत्तार, शेख आरिफ यांच्या उपस्थित निवेदन.